लोकमतला आलेली ही बातमी ही बातमी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेली ही लोकमत पेपरला आलेली बातमी. अखेर त्या दोन हजार दोनशे सात विद्यार्थ्यांचा टीईटी निकाल रद्द करण्यात आलेला आहे. पुणे. राज्य सरकारने नेमलेल्या I B P S संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेचा निकाल ऑगस्टमध्ये प्रसिद्ध केला होता. यात पंचवीस सप्टेंबरपर्यंत वैध प्रमाणपत्र सादर न केल्याने दोन हजार दोनशे सात विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. या सर्व उमेदवारांचा निकाल रद्द करण्यात येत आहे, असे राज्य परीक्षा परिषदेने परिपत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. सदर विद्यार्थ्याची यादी देखील राज्य परीक्षा परिषदेने ही जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. दरम्यान वैध प्रमाणपत्र कार्यालयात सादर करू न शकलेल्या दोन हजार पाचशे सदोतीस शिक्षकां विद्यार्थ्यांना दिनांक वीस सप्टेंबर रोजी एस एम एस करून दिनांक पंचवीस सप्टेंबरपर्यंत कागदपत्राची पूर्तता करण्यास सांगितले होते. सदर अंतिम मुदतीत काहीच उमेदवारांची माहिती सादर केली गेली. उर्वरित दोन हजार दोनशे सात विद्यार्थ्यांनी बी एड व D L D L Ed उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र सादर केले नव्हते. त्यामुळे त्यांना सदर विद्यार्थ्यांना निकाल राखीव ठेवण्यात आला होता. अखेर त्यांना निकाल रद्द केला असून म्हणजे या दोन हजार दोनशे सात विद्यार्थ्यांचा निकाल रद्द केला असून याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारची विनंती अर्जाचा विचार सद्यस्थितीत केला जाणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा सत्तावीस ते तीस मे आणि दोन ते पाच जून दरम्यान पार पडली होती. यात राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर प्रतिदिन तीन सत्रात विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि योग्य ते पुरावे सादर करणार करत नसल्यामुळे, गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र सादर केले नसल्यामुळे दोन हजार दोनशे सात विद्यार्थ्यांना टीईटीचा निकाल रद्द करण्यात येत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.